ऐश्वर्य विरागिनी, अष्टावधानी राजकारणी, समरागिनी, रणरागिणी, क्षेत्र धर्म संवर्धनी, निपक्ष न्यायदानी, प्रजाहितकारिणी, लोकमाता, राष्ट्रमाता, पुण्यश्लोक अहिल्या माते की येळकोट, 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 येळकोट.
राजे मल्हारराव होळकरांचा, राजा यशवंतराव होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
उपस्थित सर्व समाज बांधव, सकल धनगर समाज महाराष्ट्र आयोजित दुसरे राज्यस्तरीय धनगर समाजाचे अधिवेशन, या अधिवेशनाच्या निमित्तानं अहिल्यारत्न पुरस्कार वितरण व ज्यांनी समाजाच्या प्रश्नासाठी एस टी आरक्षणासाठी उपोषण केलं, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता उपोषण केलं, त्या सर्वांचा सन्मान सोहळा या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे माजी आमदार वडकुते साहेब, आमचे सर्वांचे मार्गदर्शक यशपालजी भिंगे सर, माननीय नितीन वाघमोडे साहेब, गणेशजी हाके साहेब, doctor Chimanrao Patil, J P Baghel, doctor Shashikantji Tarange साहेब, माणिकराव दांगडे पाटील, बिरदेव कोळेकर, ज्ञानेश्वर सुलतान, विकासजी लवटे, विनायक तांबे, दिलीप गाडेकर, महादेव वाघमोडे, संभाजी साबळे, अजय गाडवे, अमर कोळेकर, गावडेताई, तर सगळेच मी म्हणतो सर्वच सन्माननीय आमच्या उपस्थित आमच्या महिला भगिनी, कारण का महिला भगिनींनी बहुतेक कार्यक्रमामध्ये कष्ट जास्त घेतले त्या सगळ्या आमच्या बहिणी.
आणि संयोजक ज्यांनी शेवटी कुठलाही कार्यक्रम, कुठलंही अधिवेशन करणं आणि दुसऱ्या वर्षी त्याचे सातत्य ठेवणं इतकं सोपं नसतं, परंतु सर्वांशी पाठपुरावा करून, सर्वांशी कॉन्टॅक्ट करून, सर्वांना एकत्र इथं पुण्यामध्ये आणण्यामध्ये या अधिवेशन हे अधिवेशन न राहता यामध्ये अनेक चर्चा, अनेक असणाऱ्या अडच समाजाला असणाऱ्या अडचणी आणि चर्चेतनं काय केलं पाहिजे आणि पुढं आपली दिशा कशी असली पाहिजे हे ज्यांनी आपल्या सर्वांना एकत्र आणलं ते विजयरावजी गोपने, गणेशजी सोनटक्के, सोमनाथजी देवकाते, अमोलजी पांढरे, संतोषजी शिंदे, गणेश वायशेजी, यशपाल राजभोगे. आता मी सगळ्यांची नाव घेत नाही, सर्वच जरी चुकून माझ्याकडून कुणाचं नाव राहिलं असलं तर दिलगिरी आपल्या सर्वांची व्यक्त करतो. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर हे दुसरं राज्यस्तरीय अधिवेशन हे गोपने साहेबांनी त्यांच्या टीमनी आपल्या सर्वांना इथं एकत्र बोलवलं आणि समाजामध्ये जी माणसं एक चांगलं काम करतात, समाजोपयोगी काम करतात, त्यांचा कुठेतरी एक सत्कार सन्मान झाला पाहिजे, त्या सर्वांच्या कुठेतरी पाठीवरती शाबासकीची थाप दिली पाहिजे. या उद्देशानं आज आपण अहिल्यारत्न पुरस्कारात सुद्धा वितरण हे आपण केलेलं आहे. निश्चित प्रकारे ज्यांना ज्यांना हा पुरस्कार मिळाला त्या सर्व पुरस्कार्थींचं मी अभिनंदन करतो आणि अभिनंदन करताना मी त्यांना एवढंच सांगतो की आता समाजाने तुम्हाला पुरस्कार दिलाय, आता पुरस्कार दिल्यानंतर तुमची जबाबदारी अधिकची वाढलेली आहे आणि निश्चित प्रकारे तुमच्याकडून समाजासाठी, राज्यातल्या सर्वसामान्य जनतेसाठी जेवढं काही करता येईल, जेवढं या लोकांना सहकार्य मदत करता येईल, अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात, दुःखाच्या काळात या लोकांना जेवढं आपल्याला त्यांच्या कामी येता येईल यासाठी आपण प्रयत्न करा आणि या कामी निश्चित प्रकारे आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे उपोषणकर्त्यांचा सन्मान. खरं तर या माणसं एक वेगळी असतात, या लोकांचा, आमच्या या समाज बांधवांचा ज्यांचा ज्यांचा आपण सत्कार सन्मान केला त्यामध्ये या लोकांचा कुठला स्वार्थ असतो? त्यात कुठलाही स्वार्थ नसतो. कुठेतरी उद्या येणाऱ्या समाजातील मुला मुलींना, कुठेतरी असणाऱ्या आमच्या समाजातल्या गोरगरीब माणसाचं जो शिक्षण, चांगल्या शिक्षण घेतो त्याला शिक्षणामध्ये चांगल्या प्रकारे त्याला कुठेतरी त्याला संधी मिळावी, उद्योग करणाऱ्याला कुठेतरी संधी मिळावी, की यासाठी ज्या ज्या मंडळींनी इथं उपोषण केलं आणि समाजासाठी केलं आणि एक सरकारला एक जाग आणण्याचं काम या लोकांनी केलं, त्यांच्यावरती सुद्धा गोपने साहेब आपण एक पाठीवर थाप टाकण्याचं काम, एक त्यांना कुठेतरी एक आम्ही कुठे तुम्ही समाजासाठी काहीतरी करता. ज्यावेळेस एखादा माणूस काम करतो, मनापासून काम करतो, जीव ओतून काम करतो, त्या माणसाच्या जर पाठीवरती शाबासकीची जर थाप नाही दिली तर ती माणसाची थोडी कुचंबना होते. परंतु आज निश्चित प्रकारे मी ह्या सगळ्या संयोजकांचे आभार मानतो. या मंडळींना पण ही लोक कधी विसरली नाहीत की ज्यांनी एक समाजासाठी योगदान दिलं आणि निश्चित प्रकारे यासाठी निश्चित या संयोजकांचे मी आभार मानतो. खरं तर बंधूंनो, आज अनेक आज आपले कार्यक्रम खरं तर मला याला उशीर, रविवार म्हणल्यानंतर डॉक्टर तरंगे साहेबांना माहिती आहे की आमच्या इकडं रविवारी खूप कार्यक्रम आणि उद्घाटन वगैरे, अगोदर अचानक सरांचा कार्यक्रम झाला, परंतु म्हणलं आज जोरात का होईना इथं यायचं. पण सर गंमत सांगतो, रोड नेहमी डॉक्टर मोकळा असतो ना, आज नेमकं त्या उरुळीच्या तिथं कुठेतरी पुढं एक आमचा अर्धा एक तास गेला, तिथं काहीतरी काहीतरी झालं आडवं काहीतरी, तो गाडी पॅक प्रोटोकॉल असताना सुद्धा गाडी पाऊण तास एका ठिकाणी उभा करावं लागली. शेवटी आज निश्चित प्रकारे या निमित्तानं बंधूंनो मी आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. आता इथं सगळीच मंडळी, सगळी गणेशजी हाके साहेबांसारखी सुद्धा सिनियर मंडळी, वाघमोडे साहेबांसारखं एक चांग मोठा अधिकारी, एक समाजासाठी निश्चित प्रकारे शेवटी वाघमोडे साहेबांना काय मर्यादा आहे, परंतु निश्चित प्रकारे समाजाचा कुठलाही कार्यक्रम असू द्या, नाही तर अधिकाऱ्यांचं काय होतं वाघमोडे साहेब, अधिकारी होतात, अधिकारी होतात, परंतु तुमच्यासारखे अधिकाऱ्यांनी खरंच कोण असतील त्यांनी वाघमोडे साहेबांचा आदर्श घ्यावा. काय होतं, आपण सगळं करतो आणि कार्यक्रम ज्यावेळेस समाजाला कुठेतरी पाठिंबा, कुठेतरी शेवटी काय आम्हाला ह्या लोकांना तुमच्याकडून काय नस नकोय, परंतु तुम्ही दिसला, तुम्ही हसला तरी काही गोष्टी खूप घेण्यासारख्या असतात. आणि आज तुम्ही या कार्यक्रमासाठी निश्चित प्रकारे आलेला आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की माझ्यासारखा कार्यकर्ता हा इंदापूर विधानसभा मतदारसंघामधनं निवडून येतो आणि इंदापूर विधानसभा मतदारसंघ शेवटी विधानसभेच्या आमदारांचं, वडकुते साहेबांना माहित आहे, दांग दांगडे पाटलांना माहित आहे की विधानसभेच्या आमदारांचं आणि विधान परिषदेच्या आमदारांचं वेगळं असतं.
विधानसभेच्या आमदारांना काही गोष्टी जरी समजत असल्या, काही गोष्टीमध्ये जरी वाटलं, काही गोष्टीमध्ये, परंतु काही गोष्टी आमच्यासारख्या विधानसभेच्या आमदारांना थोडं काही गोष्टीमध्ये तुम्ही समजून घ्या, सांभाळून घ्या. ह्याचा अर्थ आम्हाला काय कळत नाही किंवा आम्ही तुमच्याबरोबर नाही असं कधीही मनात आणू नका. हे पण तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. शेवटी विधानसभेच्या आज जरी राज्याचा मी मंत्री आहे, राज्याचं खूप मोठं महत्त्वाचं खातं कृषी विभागाचं खातं विभाग माझ्याकडे आहे. निश्चित कृषी विभागाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना माहीत आहे की गेल्या दीड दोन अडीच महिन्यापासून या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय, खूप मोठी अतिवृष्टी झाली आहे. माझ्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान हे गेल्या दोन महिन्यापासून दोन महिन्यापूर्वी झालेलं आहे. साधारणतः आकडा तुम्हाला आज जर सांगायचा झाला तर एक कोटी चौऱ्याहत्तर लाख एकर क्षेत्राचं नुकसान या राज्यामध्ये झाले. जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के त्याची व्याप्ती ही त्याची आहे. तर निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना कुठेतरी पाठबळ देणं, शेवटी सरकार राज्य सरकार सगळंच करेल असं नाही, परंतु या गरीब माणसाला जो अडचणीत आहे याला कुठेतरी स्वतःच्या थोडं काय का होईना पायावरती उभा करणं, याला अडचणीतनं त्याला सोडवणं, दुःखाच्या काळामध्ये याच्या संकटाच्या काळामध्ये त्याला एक पाठिंबा देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. त्या ह्याने मी राज्यभर फिरण्याचा प्रयत्न केला आणि निश्चित एक समाधान वाटतं की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज माझ्यासारखा कार्यकर्ता कृषी मंत्री म्हणून निश्चित प्रकारे जेवढा न्याय देता येईल, जेवढं काम करताना शेवटी आपल्याला राज्याचं म्हणून काम करावं लागेल, परंतु एवढं नीट लक्षात ठेवा, ज्यावेळेस समाजाचे काय प्रश्न असतील, समाजाच्या काय अडचणी असतील, समाजासाठी जे काही करता येईल किंवा समाजाच्या एखाद्या प्रश्नासाठी जी काय मदत करता येईल तो करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता भविष्यामध्ये प्रामाणिकपणे करेल, हा पण शब्द आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. माझा स्वभाव थोडा वेगळा आहे. आता इथं बऱ्याच जणांना माहिती आहे, म्हणजे भिंगे साहेब तुम्हाला तर माहिती आहे, मला ते काय हा हो करता येत नाही, बाह्या बिया काय सावरता येत नाही. आपलं घ्यायचं करायचं ते प्रामाणिकपणे करायचं. कुठंतरी बाह्या सावरून, कुठंतरी हा हू करून, कुठंतरी लोकांचं हे करून कसं तरी हे करणं मला आवडत नाही. माझा मी फक्त मी आहे तो कामाचा माणूस. मी काम सांगा, कामाला मदत आणि लगेच सांगणार. काम होणार असेल तर लगेच सांगणार. कुचेकर साहेब बरोबर, काम होणार असेल लगेच सांगणार, नसेल तर तुम्हाला नम्रपणे सांगणार. हे थोडं आपल्या बाहेरचं आहे, पण लोकांना विनाकारण हेलपाट, लोकांना विनाकारण कुठेतरी हे करणं, कुच कुचंबना करणं हे मला अजिबात आवडत नाही. शेवटी राजकारणामध्ये प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, काम करण्याची स्टाईल वेगळी असते, पण आमची स्टाईल थोडी वेगळी आहे. आम्ही कुठं असं पत्रकार जरी समोर मीडियावाला दिसला, असं इकडून दिसला, असं इकडून आम्ही जातो. त्यामुळं नको जास्त आपल्याला कुठं जास्त समोर काय डॉक्टर लय हसताय तुम्ही, त्यामुळं असं काय म्हणजे स्वभाव असतो, स्वभावाला औषध नसतं. पण निश्चित प्रकारे एवढी सांगतो की ही भविष्यामध्ये गोपने साहेब तुमच्या सगळ्या टीमनी खूप चांगलं काम, कुठं गेले त्यामुळं मी सगळ्यांचंच घेतो, नाही तर तुम्ही म्हणसाल गोपणे साहेब म्हणजे वकिलांचं सगळ्यांचं घेतोय. तुम्ही खूप चांगलं काम करताय. शेवटी शेवटी असंच काम आयुष्यामध्ये करायचं असतं. आणि नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये काय नसतं. आपण कुठंतरी नेहमी लक्षात ठेवा, कुठंतरी कुणाच्या दुसऱ्याच्या कामी आलो तर लोक आपल्याला सहकार्य करतात, मदत करतात. आणि त्यामुळे आयुष्यात आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आनंद द्या आणि आनंद घ्या. आनंद हा गोलगोल असतो. आनंद पुढच्या माणसाला आपण जेवढा देऊ तोच उलटा आनंद दहापट आपल्या आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं आनंद द्या आणि आनंद घ्या. आणि असं हसत की मला थोडं जरा माझा स्वभाव वेगळा आहे, डॉक्टर तरंगेंना माहिती, मला असं थोडं लवटे साहेबांना माहिती, असं थोडं लय उगा असं टेन्शन, लय असं प्रेशरवर मला आवडत नाही. असं मोकळं ढोकळं वातावरण लागतं. मोकळं आयुष्यामध्ये काय, शेवटी आयुष्यामध्ये आयुष्य खूप सुंदर आहे. या सुंदर आयुष्यामध्ये नेहमी माणसाने लक्षात ठेवलं पाहिजे, मा-, या आयुष्यामध्ये माझ्याकडून जेवढं लोकांचं चांगलं होईल, लोकांचं भलं होईल, लोकांची एवढी कामं मार्गी लागतील, त्यासाठी आपण प्रयत्न करायचा, करायचा असतो. ही मला शिकवण आहे. आणि नेहमी आपण एक दुसरी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या बोलण्यामुळं, आपल्या वागण्यामुळं, आपल्या बोलण्यामुळं वागण्यामुळं कुठंतरी समाजाचं नुकसान होईल, कुणाच तरी संध्याकाळची झोपमोड होईल, असं आयुष्यामध्ये कधीही करायचं नसतं. हे पण तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चित प्रकारे सांगतो. शेवटी हा कार्यक्रम खूप चांगला आहे. हे अधिवेशन, ह्या अधिवेशनामध्ये आज राज्यातून सगळेजण आपण आलेला आहे, खूप जण आलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या राज्याच्या मी सगळ्यांचंच मला वाटतं आपल्या बोराडे साहेबांचं अधिवेशन, आपलं उपोषण हे, अ, जालन्यामध्ये होतं. मी तिथं स्वतः तिथं जालन्यामध्ये जाऊन तिथं मी भेट दिली होती का जालन्याच्या बऱ्याच जणांना आपण आता सन्मान त्यांना स्टेजवर बोललो होतो. मी म्हणून विचारलं की निश्चित प्रकारे खरंच तुम्ही जर तुम्ही बघायला आला असताना की एखादा बोराडे साहेबासारखा कार्यकर्ता काय करू शकतो हे तुम्हाला जालन्यात आल्यावर कळलं असतं. कारण का तिथं माझा दौरा होता, तिथं दौरा पूरग्रस्त भागाचा दौरा होता, पण असं कुठलाही असा रोड, कुठलाही चौक, असा एक असा चौक किंवा एक अशी गल्ली किंवा एक असा मोठा हायवे जिथं पिवळे झेंडे दिसत नव्हते, असं कुठेही नव्हतं. हे जालन्याच्या परिसरामध्ये खूप मोठं काम त्या बोराडे साहेबांचं, एक निस्वार्थी मी म्हणतो तो माणूस मी बघितलं की एक वेगळा माणूस, एक समाजासाठी एक नेता म्हणून खूप चांगलं काम आमच्या बोराडे साहेबांनी तिथं तिथं केलेलं आहे. निश्चित त्या भाऊंना पण निश्चित प्रकारे मी उलटा मी त्यांना मी फोन लावला उपोषणाच्या शेवटच्या सो-, सोडताना की भाऊ आम्हाला तुम्ही महत्वाचे आहात, समाजाच्या लोकांना तुम्ही महत्वाचे आहेत, तुम्ही जर हे जर उपोषण आम्हाला तुमचा जीव महत्वाचा आहे हे मी स्वतः फोनवरून सांगणारा तुमचा हा मंत्री आहे, तुमचा हा आमदार आहे, तुमचा हा लहान भाऊ, हा तुमचा मोठा भाऊ असल्यामुळं काळजी करू नका. माझं सगळीकडे लक्ष असतं, पण काही गोष्टी मला काय वाघमोडे, तुमचं नाम आमचं सारखंच आहे. वडकुते साहेबाचं लय मोकळं आहे, काय दना दना बाया सावरता येतं, काय बी करतायत वडकुते वडकुते साहेबाला, पण आमचं डॉक्टर बरोबर आहे का तरंगे लवटेचं. त्यामुळं आज खूप चांगलं आहे अधिवेशन आणि अधिवेशनाचं एक हे निमित्त आहे. ह्या निमित्तानं कुठेतरी आपण एकत्र येतो, विचार विनिमय करतो, एकामेकाच्या ओळखी होतात, एकामेकाच्यात एक हे असतं. आणि निश्चित प्रकारे गोपने वकील साहेब तुमच्या टीमला तुम्हा सर्वांना निश्चित प्रकारे धन्यवाद देतो आणि आजच्या या राज्यस्तरीय धनगर अधिवेशनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
येळकोट येळकोट.